नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त शेकडो स्वामी भक्तांनी घेतले श्री स्वामी समर्थांचे दर्शन. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थच्या गजरात भक्तगण गेले रंगून. जत येथील छत्रपती शिवाजीराजे नगरात श्री स्वामी समर्थांचे भव्य असे मंदिर असून या मंदिरात श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्या मार्फत विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडले जातात. श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्यामार्फत दर पौर्णिमेला पहाटे स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक पूजा, त्यानंतर सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत रामपूर येथील वीरशैव भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम, यानंतर दुपारी बारा वाजता श्रींची आरती तसेच श्रीचरणी फुले वाहणे, त्यानंतर उपस्थित भक्तांना महाप्रसाद वाटप असे नित्याचे कार्यक्रम सुरू आहेत. रविवारी गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ मंदिरात आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. सकाळपासून स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेण्यासाठी शेकडो स्वामी भक्तांनी रांग लावली होती. रविवारी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर पहाटे अभिषेक करून विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर रामपूर येथील वीरशैव भजनी मंडळाचा भजनांचा कार्यक्रम सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत संपन्न झाला. दुपारी सव्वा बारा वाजता श्रींची आरती करण्यात येऊन श्री स्वामी समर्थ चरणी पुष्प अर्पण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी अजिंक्यतारा विद्याप्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्री प्रभाकरभाऊ जाधव, प्राचार्य वसंतराव बोराडे, जतचे विभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, सांगली अर्बन बँकेचे शाखाधिकारी श्री रमेश येळदरी, राम संकपाळ, बापू पोरे, शिवाजीराव जाधव, दिलीप पाटील आदी शेकडो भक्तांनी स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष बापूसाहेब पवार, उपाध्यक्ष अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, गणेश सावंत, मोहन पवार, आबासाहेब शिंदे, बी टी चव्हाण, पिंटू मोरे, दादासाहेब जाधव, शहाजीबापू भोसले, समर्थ पवार आदींनी परिश्रम घेतले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.